श्री स्वामी समर्थ. घरात हे संकेत वारंवार मिळत असतील तर समजून जा की तुमच्या कुलदेवीचा वास तुमच्या घरात आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 1. ज्यावेळी आपण देवासमोर दिवा पेटवतो तेव्हा दिव्यातली ज्योत वरच्या दिशेने सरळ रेषेत डावी उजवीकडे न हलता सरळ रेषेत वाढत जात असेल तर समजून जावे की दैविक शक्ती आपल्या आजूबाजूला वावरते आहे. 2. ज्यावेळी आपण गोमुखीतून रुद्राक्ष माळेचा जप करत असतो त्यावेळी अचानक शरीरात व नसानसात रोमांच होत असेल, सुखद अनुभूती होत असेल तर समजावे की दैविक शक्ती तुमच्या जवळपास आहे. 3. दर गुरुवारी श्री स्वामी महाराजांच्या मठात दर्शनासाठी गेले असता व तेथून घरी आल्यावर काहीतरी शुभ संकेत भेटतात. 4. शिवलिंगाकार रुद्राभिषेक केल्यावर आपल्या मनातले वाईट विचार, क्रोध, भय, चिंता ही नाहीशी होते व मनाला सुखद अनुभूती होते व मन पूर्णतः हलके होते. 5. ज्यावेळी आपण देवासमोर एकांतात ध्यान करत असतो, एकांत म्हणजे इतर कोणीही नाही, फक्त देव आणि आपण, त्यावेळी अचानक हलका सुगंध वास येतो. त्यावेळी समजून जावे की देव आपल्याला भेटावयास आला आहे व तो अदृश्य अवस्थेत आहे. यामध्ये जो दत्त महाराजांचे ध्यान करतो त्याला चाफ्याच्या फुलांचा वास येतो. जो स्वामी महाराजांचे ध्यान करतो त्याला बकुळीच्या फुलांचा वास येतो व शिवशंकर यांचे ध्यान जो करतो त्याला पारिजातकांच्या फुलांचा वास येतो. आणि भगवान विष्णू व त्यांच्या अवतारांपैकी कोणाचेही ध्यान केले असता चंदनाचा वास येतो. देवीचे उपासना करताना मोगरा किंवा मालीच्या फुलांचा वास येतो. 6. शिवलिंगाकार पंचामृताने अभिषेक करतेवेळी किंवा जल अर्पण करतेवेळी अचानक साप दिसणे हा सुद्धा दैविक अनुभव आहे. 7. ज्या स्त्रिया घरामध्ये देवीचा घट ठेवतात व त्याची मनोभावनेने पूजा करतात त्या स्त्रीला स्वप्नामध्ये हिरवी साडी घातलेल्या सवाशीणबाईचे दर्शन होते आणि ती त्या स्त्रीला योग्य तो मार्ग दाखवते. 8. जे दत्तगुरूंची भक्ती करतात किंवा गुरुचरित्राचे पारायण करतात ते जेव्हा रात्री डाव्या कुशीवर झोपले असतात त्यांना दैविक शक्ती संकेत प्राप्त होतात. यामध्ये काहींना स्वप्नामध्ये देवाची अनुभूती होते. 9.
ज्यांना स्वप्नामध्ये ढोपरापर्यंत धोती, एका हातात कमंडलू, कपाळावर भस्म, पायात पादुका, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घातलेला वृद्ध व्यक्ती दिसला असेल त्याने समजून जावे की तो देव आहे व तो तुम्हाला दर्शन देत आहे, अथवा तुमच्या पूर्वजन्मी किंवा त्याहून आधीच्या जन्मी ते तुमचे गुरु असतील असे समजावे. 10. जे दुर्गा सप्तशतीचे पठण करतात अथवा दर मंगळवारी सिद्धकुंजिका स्तोत्र वाचतात अशा देवी भक्तांना स्वप्नात हिरव्या साडी घातलेल्या स्त्रिया, पण त्यांचे मुख दिसत नाही व शरीरही दिसत नाही, म्हणजे सर्वत्र काळा रंग ज्यामध्ये हात पाय दिसत नाही, कान नाक डोळे काहीच दिसत नाही, म्हणजे तेथे असूनही अदृश्य अवस्थेत त्यांच्या गळ्यात मोठे चकाकते मंगळसूत्र, केसात आंबाडा, त्यावर वेणी व कपाळावर लाल भस्म किंवा लाल कुंकवाचा गोलाकार लेप अशा 9 ते 10 स्त्रियांचे दर्शन होते. या स्त्रिया मोठ्या चौरंग्यासारख्या पाटावर बसलेल्या दिसतात. काहींच्या मते यांना देवींचे बया असेही म्हणतात. 11. ज्यांना स्वप्नामध्ये जुन्या घराचे देव म्हणजेच मूळ देव दिसतात त्यांनी समजून जावे की तुम्हाला मूळ देव हाक देत आहेत. 12. जे कुलदेवीची वर्षातून एकदासुद्धा ओटी भरत नाही अशा घरातील स्त्रीला कोणीतरी बाहेरून तिची ओळखीची सुवासीन स्त्री तिला अचानक भेटावयास येते व चालता बोलता अचानक तिच्या तोंडून कुलदेवीची ओटी भर असे सांगितले जाते. त्यावेळी तिने समजून घ्यावे की आपली सेवा अजून बाकी आहे आणि ती आपण पूर्ण केली पाहिजे. 13. जे कुलदेवीची वर्षातून एकदासुद्धा ओटी भरत नाही अशा घरातील स्त्रीला कोणीतरी बाहेरून एक सवाशीण स्त्री भेटते व ती तिला सांगते कुलदेवीची ओटी भर, व ती त्या स्त्रीच्या मुखातून बोलत आहे असे समजावे. 14. ज्या घरामध्ये मूळ देव असतो त्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गरमीत सुद्धा थंड गारवा जाणवतो. तसेच त्या घराची जमिनीवर पाय ठेवले असता थंडपणा जाणवतो व त्या घरात प्रवेश करताच प्रसन्नता व शांतता जाणवते. अशा घरात दैवी शक्तींचे तत्व मोठ्या प्रमाणात रूढ असते. 15. शिर्डी, गाणगापूर, नृसिंहवाडी, अक्कलकोट, शेगाव यांसारख्या तीर्थक्षेत्री गेल्यावर प्रवासात काही अडचणी आल्यास त्यात अचानक मदतीसाठी कोणीतरी व्यक्ती धावून येतो व मार्ग मोकळे करतो. काहींना याची अनुभूती असेलच.
16. लहान बाळ ज्यावेळी हसत खेळत काही इशारा करत असेल तर समजून जावे की येथे दैवी शक्तीचा वावर आहे. कारण लहान बाळाला कोणती तरी प्रतिकृती जाणवत असते, पण ती समजून घेणे त्याच्या विचाराच्या पलीकडचे असते. 17. रस्त्यावरून किंवा आडवाटेवरून चालताना अचानक लख्ख प्रकाश डोळ्यासमोर येतो व आपण आपले डोळे दोन्ही हातांनी झाकून घेतो व नंतर हळूच डोळे उघडून पाहतो. तो लख्ख प्रकाश गायब झालेला दिसतो. त्यावेळी आपण मनात विचार करतो, हे काय असावे? हा सुद्धा दैवी अनुभूतीचाच एक प्रकार आहे. देवाचे सत्व आजही या कलियुगात आहे. देव हा उघड्या डोळ्यांनी कधीही दिसत नाही व दिसणारही नाही. तो फक्त मी आहे, तुझ्या आजूबाजूलाच आहे याची चाहूल देतो. म्हणून देवावर श्रद्धा ठेवा. तुम्हालाही अशा प्रकारे दैवी शक्तीचा अनुभव एकदा तरी होईलच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.